नमस्कार, मी सोनाली. आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. मनाविषयी कोणता अभ्यास करावा म्हणजे नेमकं आपल्याला त्या मनाचा विकास करता येईल आणि त्या छोट्या छोट्या गोष्टी कोणत्या आहेत हे आज आपण पाहणार आहोत. म्हणून स्वतःच्या ग्रोथसाठी जर आपल्याला काही करायचं असेल तर मात्र आपल्याला या जबाबदाऱ्यांमधून मोकळं होऊन एक मोकळा श्वास घेऊन ज्यावेळेला आपल्याला या गोष्टी करायच्या असतात त्यावेळेला मात्र आपल्याला खूप हे टफ काम वाटायला लागतं. पण तरीही आपल्या स्वतःच्या विकासासाठी आपण काहीतरी करायलाच हवं, अन्यथा आपल्याकडे आपल्या इतकं दुसरं कोणीच लक्ष देणार नाही आहे. ही गोष्ट आपण स्वतःवरती मान्य आणि लागू केली पाहिजे. कारण आपण काय करतो, आपण सगळ्यांवरती प्रेम करतो, सगळ्यांवरती लक्ष देतो, फक्त आपण आपल्यावरती प्रेम करायचं बाकी राहू देतो. आपण आपल्याकडे लक्ष द्यायचं सोडून बाकी इतर सर्व जगांकडे लक्ष देतो. जगात काय चाललेलं आहे, आजूबाजूला काय चाललेलं आहे, घरात कोणाला काय हवं आहे, इथपासून तर तिथपर्यंत या सर्व गोष्टींची जबाबदारी आपण घेत असतो. आणि याच्या नादात जी व्यक्ती इतकी काळजी घेते इतरांची, ती व्यक्तीच आपल्या स्वतःची काळजी घ्यायला विसरून जाते. म्हणून असं न होऊ देता किंवा हे असं होऊ नये, कारण असं प्रत्येकाच्या आयुष्यात घडताना आपल्याला दिसतं. पण ज्या वेळेला आपण स्वतःवरती प्रेम करायला लागतो त्यावेळेला मात्र हा सेल्फ अवेअरनेस आपल्याला यायला लागतो. मग आता काय करायचं आहे नेमकं याच्यासाठी की ज्याच्यामुळे आपली ग्रो होईल? तर सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा पॉईंट आहे तो म्हणजे आपण आपल्या मनावरती लक्ष देणं. कारण आपल्या विकासाचा पूर्ण केंद्रबिंदू हा मन आहे. ज्या वेळेला आपल्या मनात चांगले विचार येतील त्यावेळेला हे मन आणि हे शरीर चांगलं काम करणार आहे. हे मन इतरांविषयी चांगला विचार करणार आहे, ह्या मनामध्ये चांगल्या चांगल्या आयडिया येणार आहेत आणि त्याचबरोबर ह्या मनातून खूप चांगले चांगले एनर्जी बाहेर पडणार आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आपण या मनावरती काम करायला पाहिजे. जर आपण आपल्याकडे लक्ष देत नाही ह्याचा अर्थ आपल्या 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 मनाकडे लक्षच नाही आहे. मग हे लक्ष देण्यासाठी आपल्याला थोडा वेळ का होईना आपल्या स्वतःसोबत वेळ घालवणं अतिशय म्हणजे आवडीची म्हणा किंवा गरजेची गोष्ट आहे. आणि ज्या वेळेला ही गरज असते त्यावेळेला गरज ही पुढे पुढे जाऊन ही आपली आवड व्हायला पाहिजे. म्हणजे दोन मिनटं असू देत, पाच मिनटं असू देत, पंधरा मिनटं असू देत, स्वतःबद्दल विचार करा. डोळे लावून शांतपणे बसा. आपलं मन काय म्हणत आहे, आपल्या मनाच्या सध्या काय विचार सुरू आहे किंवा आपल्या मनाला नेमकं काय हवं आहे, सध्या ते सुखी आहे की दुःखी आहे, ते नाराज आहे का? मग हे ज्या वेळेला आपण मनासोबत असा संवाद घालू किंवा त्याच्याबरोबर एकांतामध्ये शांतपणे बसू त्यावेळेला मनात नेमकं काय सुरू आहे हे आपल्याला हळूहळू उमगायला लागतं, समजायला लागतं. आणि मग मात्र मन जिकडे जातं तिकडे न जाता आपण हळूहळू मनाला लगाम घालू शकतो.
त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण त्या मनाला किंवा आपल्या स्वतःसाठी डोळे बंद करून शांतपणे त्याला वेळ द्यायला हवा की बाबा रे, नेमकं तुला काय पाहिजे आहे, नेमकं तू कुठे जातोयस आणि नेमकं तुला आत्ता कसं वाटत आहे. हा पॉईंट क्लिअर झाल्याच्या नंतर आपण दुसऱ्या पॉईंटकडे वळ वळू शकतो. ते म्हणजे आत्ता ह्या मनातून निघणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या चांगल्या आहेत की वाईट आहेत. म्हणजे दररोजच्या दिवसामध्ये जर आपल्याला राग किती वेळा येतो, आपल्याला प्रेम किती वेळा जास्तीत जास्त तयार होतं, म्हणजे एखादी जर घटना आपल्या मनाच्या विरोधी घडली तर आपण तिला नेमकं कोणत्या अँगलनी पाहतो, त्यावेळेला आपण चिडतो, रागवतो, ओरडतो की आपल्याला ह्या सर्व गोष्टी बॅलन्स करता येतात. हे जर आपल्याला एकदा समजायला लागलं तर आपल्याला ह्या मनातून नेमकं काय बाहेर निघत आहे हे आपल्या लक्षात येईल. मग याच्यासाठीच पुन्हा एकदा मग हा संवाद हळूहळू आपल्याला वाढवत वाढवत न्यावा लागतो. म्हणजेच काय, आपली जी स्वतःबरोबर बसण्याची जी बैठक आहे किंवा जी वेळ आहे ती वेळ हळूहळू पुढे पुढे न्यावी. जास्तीत जास्त आनंदी कसं राहायचं म्हणजे याच्यावरती आपल्याला तिसरा फोकस करता येतो. म्हणजे हा ह्या मनामधून निघणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, जसं की आत्ता खेळताना माझ्या मुलाने पाणी सांडवलं किंवा मुलांनी फार दंगा केलेला आहे, तर मी पहिल्यांदा शांत असेल. शांत झाल्यानंतर मी या मुलांनी दंगा कसा केला किंवा काय केला ह्याच्यापेक्षा तो कसा सॉर्ट आउट करता येईल ह्याच्याकडे मी जास्त फोकस करेल. का? कारण मी त्यावेळेला शांत असेल, म्हणजे सुरुवात ही माझ्या मनातून असेल. मग मुलांना मी ओरडण्यापेक्षा तो निस्तरायचा कसा, तो कशा प्रकारे व्यवस्थित करायचा आणि मुलांना नेमका कोणता संदेश त्यावेळेला द्यायचा, त्यांना कशा प्रकारे मी शांतपणे समजावून सांगेन. तर ह्या ह्या गोष्टींमुळे काय होतं की आपल्याला हा जो गुंता आहे तो व्यवस्थित सॉर्ट आउट करता येतो. म्हणजे आपल्याला मनाच्या ह्या अवस्था ह्याच्यातून समजायला येते की आपला आता चेंजेस बघा कोणत्या दिशेला जात आहेत. पहिली गोष्ट तर आपण पाहिली की आपण थोडासा स्वतःला वेळ द्यायला पाहिजे आणि दुसरी गोष्ट आपल्याला समजली की आपण ह्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्या मनाची हालचाल कशी आहे, नेमकं त्याच्यातून काय बाहेर पडत आहे, आणि तिसरी गोष्ट म्हणजे तिला आपण आता सॉर्ट आउट कसे करत आहोत. या तीन गोष्टी आपल्याला हळूहळू कळायला लागतात कधी, ज्या वेळेला आपण स्वतःबरोबर वेळ घालवत असतो. ह्या म्हणून आप जी व्यक्ती पुढे जातात त्या व्यक्तींचा स्वतःबरोबरचा संवाद हा फार घट्ट असतो. आपण नेहमी चूक काय चूक काय करतो, इतरांशी आपण भरपूर संवाद साधतो, इतरांना भरपूर वेळ देतो, इतरांशी आपण भरपूर साऱ्या गोष्टींची चर्चा करतो, पण मला काय हवं आहे, माझ्या मनात काय चाललं आहे असं आपण कधीही अंतर्मुख होऊन बघत नाही. त्याचा परिणाम काय होतो, आपल्याला फक्त बाहेरचं जग दिसतं आणि आपल्या आतल्या जगात काय चाललेलं आहे हे मात्र आपल्या लक्षातच येत नाही. तर असं होऊ नये, कारण आपल्या या मनावरतीच आपली पूर्ण ग्रोथ अवलंबलेली असते. आपण ज्या वेळेला मनाचा विकास करायला लागतो, ज्यावेळेला आपलं इनर वर्ल्ड स्ट्रॉंग असतं, त्यावेळेला आपण पुढे जायला लागतो आणि खरी प्रगती आपण त्यावेळेला आपल्याला करता येते. कारण आपलं मन आनंदी आहे तर आपण घरामध्ये आनंदी राहू शकतो. आलेल्यांना किंवा ज्या ठिकाणी आपण जाऊ तिथलं आपलं प्रेझेंटेशन हे चांगलं असेल. पण ज्या वेळेला मन हे नाराज असेल किंवा मनामध्ये खूपच गुंतागुंत असेल तर मात्र आपण कोणत्याही प्रकारचं चांगलं प्रेझेंटेशन देऊ शकणार नाही. म्हणून या तीन गोष्टी लक्षात ठेवून आपण आपल्या मनाची जी कालवाकालव होत असते ती कालवाकालव हळूहळू आपण ओळखायला शिकतो. म्हणून वेळात वेळ काढून आपल्या स्वतःच्या ग्रोथसाठी स्वतःसोबत दहा मिनटं पंधरा मिनटं जसा वेळ मिळेल आणि जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेला बसायचा प्रयत्न करूया, तरच आपण आपल्या मनातली गुंतागुंत काढू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल तर तुम्ही व्हिडिओला शे सब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हो, मलाही कमेंटमधून सांगा की तुम्हाला नेमकं यातून एक पॉईंट एक टक्का जरी मदत झाली असेल तर कमेंट नक्की करा. चला तर भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay happy, stay positive, bye.